जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीकडून एखादा गुन्हा होतो. कधी कधी एखादी व्यक्ती हेतू पुरस्सरपणे पूर्ण शुद्धीत असताना सुद्धा गुन्हा करते, अपराध करते. पोलिसांची मग तपास यंत्रणा कामाला लागते, गुन्ह्याचा तपास होतो, न्यायालयामध्ये त्या आरोपीवर, त्या गुन्हेगारावर खटला चालवला जातो आणि न्यायालय मग त्या गुन्हेगाराला शिक्षा ठोठावतं. शिक्षा ठोठावल्यानंतर त्या गुन्हेगाराची लगेच रवानगी जी आहे ती कोठडीत करण्यात येते, तुरुंगात करण्यात येते. आता तुरुंगामध्ये जेव्हा त्या आरोपीला नेण्यात येतं त्या कोठडीमध्ये पाठवण्यासाठी, तेव्हा सगळ्यात पहिली प्रोसिजर काय आहे? तर त्या आरोपीचे सगळ्या वस्तू त्याच्यासोबत ज्या आहेत त्या सगळ्या जप्त केल्या जातात. त्यानंतर त्या आरोपीची कागदपत्रांची सगळी पूर्तता होते आणि त्यानंतर त्या आरोपीला कोठडीत पाठवण्या अगोदर त्याचे कपडे उतरवले जातात, त्याला उभं केलं जातं, त्याचे कपडे उतरवले जातात. आता कपडे उतरवणं म्हणजे काय, तर अंगावर करदोडा सुद्धा ठेवत नाहीत, पूर्ण नग्न केलं जातं, नागडं केलं जातं. नागडं म्हणजे अतिशय नागडं, करदोडा पण नसतो कमरेला, इतकं नागडं करतात. कुठलंही वस्त्र शरीरावर नको. मग त्याच्या शरीरावर काही जखमा आहेत का हे तपासलं जातं आणि त्यानंतर त्या नग्न अवस्थेत उभ्या असलेल्या त्या आरोपीला कमरेमध्ये वाकायला लावतात आणि जोर जोरात खोकलायला लावतात. का तर जोर जोरात खोकलल्यामुळे मागून पिचकारी उडते की नाही ते चेक करायचं असतं, म्हणजे तुमची तब्येत ठीक आहे की नाही. म्हणजे आता कोठडीमध्ये तुमची जी ठोकाई होणार आहे, तुम्हाला जो त्रास आता इथे होणार आहे ते सहन करण्याची तुमची किती मर्यादा आहे, तुमची किती क्षमता आहे हे चेक केलं जातं. ही असते सगळ्यात पहिली प्रोसिजर कुठल्याही आरोपीला जेव्हा न्यायालय शिक्षा ठोठावतं आणि त्याला जेव्हा तुरुंगामध्ये पाठवण्यात येतं. sanjay raut यांच्यासोबत सुद्धा हे झालेलं आहे, त्यानंतर अनिल देशमुख यांच्यासोबत सुद्धा हे झालेलं आहे, लालू प्रसाद यादवांसोबत सुद्धा हे झालेलं आहे. sanjay raut जे म्हणतात ना की तुरुंग म्हणजे नरक असतो, ते हेच आहे. हा नरक त्यांनी उपभोगला आहे 101 दिवस आणि म्हणूनच sanjay raut यांना आता आर्थर रोड म्हटलं की लगेच कापरं भरतं आणि भोंगा पिसाळतो. या भोंग्याला टेन्शन आलेलं आहे की आता आपण जसे तुरुंगामध्ये नागडे उभे होतो आणि कमरे वाकून खोकललो होतो, तशीच गत आणि तीच वेळ आता युवराजांवर येते की काय. युवराज म्हणजे कोण हे आता आम्ही नव्यानं सांगायची गरज नाहीये मित्रांनो. एक नुकताच डिटेल व्हिडिओ disha सुशांत केसवर आम्ही केलेला आहे, ज्याला तुमचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. याच बाबतीतली आणखी एक अपडेट तुम्हाला द्यायची होती म्हणून आज हा खास व्हिडिओ आम्ही बनवतोय.
काही दिवसांपूर्वी पराग अल्वानी या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या आमदाराच्या मुलीचं लग्न झालं. या लग्नाच्या कार्यक्रम सोहळ्यामध्ये कोमटराव गेले होते. कोमटरावांचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर गेले होते. चंद्रकांत पाटील देखील इथे उपस्थित होते. अनेक पक्षाचे नेते होते, अनेक नेते तिथे उपस्थित होते. आणि हे सगळे तिथे उपस्थित असताना कोमटरावांनी आपल्या मिलिंद नार्वेकर या स्वीय सहाय्यकाला डोळा मारला, टपाक, जा बघ, घे जरा आढावा काय होतंय ते. आणि मग मिलिंद नार्वेकर चंपाकडे गेले आणि चंपांना त्यांनी विचारलं, म्हणजे चंद्रकांत पाटलांना त्यांनी विचारलं की काय आहे का काही शक्यता दिलजमाई होण्याची? तेव्हा चंद्रकांत पाटील म्हणतात की तो दिवस आमच्यासाठी तर सुवर्ण क्षण असेल, आम्ही तर त्याच्याच तयारीत आहोत किंवा आम्ही वाटच बघत आहोत या क्षणाची. म्हणजे कोणत्या क्षणाची? भारतीय जनता पक्ष आणि उद्धव गटाच्या दिलजमाईच्या क्षणाची. चंद्रकांत पाटील हे बोलून गेले. खरं तर चंद्रकांत पाटील यांचं कुठलंही वक्तव्य महाराष्ट्रातली जनताच काय, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा अजिबातच मनावर घेत नाही, गांभीर्याने घेत नाही. त्यामुळे चंद्रकांत पाटील जे काही बोललेले आहे त्याकडे आपण साफ दुर्लक्ष करून टाकूया मित्रांनो. मात्र दिल जमाईची ही गोष्ट मिलिंद नार्वेकर यांनी चंद्रकांत पाटील यांच्याकडे का केलेली आहे, थोडंसं मागं जाऊया. एक गोष्ट तुमच्या विस्मृतीत कदाचित गेली असावी म्हणून आठवण करून देत आहोत आम्ही. 5-6 महिन्यांच्या खाली लोकसभा निवडणुका होण्याच्या अगोदर पेंग्विन आपल्या मम्मा सोबत दिल्लीला गेला होता आणि पेंग्विनने आपल्या मम्मा सोबत अमित शहा यांच्यासोबत एक गुप्त बैठक केलेली होती. कशासाठी? इकडे तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रचार सभांमधून बोलत असताना अमित शहा यांचा अहमद शहा अब्दाली असा उल्लेख करता, अफजल खान असा उल्लेख करता, मग त्यांच्यासोबत गुप्त बैठक करायला मम्माला पेंग्विन का घेऊन गेलेला होता? चंद्रकांत पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यानंतर आता भास्कर जाधव आणि विनायक राऊत हे उबाठा गटाचे जे नेते आहेत ते सुद्धा बोलायला लागलेले आहेत की हो, आमची जी अलायन्स होती की नैतिक अलायन्स होती आणि खूप छान सगळं काही चालू होतं आणि परत एकदा जर दिलजमाई झाली तर आमच्यासाठी हे चांगलंच असेल म्हणून. कमानीची गोष्ट बघा मित्रांनो, जो भोंगा, हा पिसाळलेला भोंगा, 101 दिवस तुरुंगामध्ये हवा खाऊन आलेला हा माणूस आता काय बोलतोय, तर भारतीय जनता पक्ष यांच्यासोबत 25 वर्ष आम्ही खूप छान काढलेले आहे. बेशरमपणाचा कळस काय असतो बघून घ्या मित्रांनो. ह्या घरगड्याचा मालक बोललेला आहे अनेकदा की उबाठा म्हणजे SHIVSENA ही 25 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या युतीसोबत सडलेली आहे आणि हा घरगडी म्हणतोय की 25 वर्ष आम्ही सुखाने संसार केला, सुखाने नांदलेलो होतो आणि आता परत जर दिलजमाई होणार असेल किंवा भारतीय जनता पक्ष किंवा उबाठा सेना यांची जर दिलजमाई होणार असेल, हे जर परत एकत्र येणार असतील तर वा वा क्या बात आहे, सोने पे सुहागा. हे कशासाठी चाललंय यांचं सगळं नाटक? कारण यांना यांच्या युवराजाला वाचवायचं आहे, यांना यांच्या आदूबाळाला disha केसमधून सोडवायचं आहे, त्यासाठी हे सगळं सुरू आहे. नाहीतर यांना काय गरज पडली?
आतापर्यंत uddhav thackeray DEVENDRA FADANVIS यांना कलंक बोलले, फडतूस बोललेले आहेत. नरेंद्र मोदी यांच्यावर घाणेरड्या भाषेमध्ये असभ्य टीका केलेली आहे. नरेंद्र मोदी यांचं संसारामध्ये लक्ष नाही, नरेंद्र मोदींनी बायको सोडलेली आहे, हे सुद्धा uddhav thackeray बोलले, कोमटराव हे बोललेले आहे. मग आता कशाला दाती तृण धरून, नाक मुठीत धरून भारतीय जनता पक्षाकडे यायचे तुम्हाला? भारतीय जनता पक्षावर आरोप होतोच ना की भारतीय जनता पक्ष ही एक वॉशिंग मशीन आहे, तिथे गेलं की लगेच तुमचे सगळे पाप धुतले जातात किंवा तुमचे गुन्हे माफ होतात म्हणून. गुन्हे माफ होत नाहीत, अजिबात होत नाहीत. केसेस चालू आहेत अजून सुद्धा, कोर्टामध्ये खटले सुरू आहेत. गती मंदावली आहे हे मात्र कोणीही नाकारू शकत नाही, आम्ही नाकारू शकत नाही. मात्र निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र कोणालाही देण्यात आलेलं नाहीये. सगळ्यांवर जे खटले अगोदर चालू होते तेच अजूनही चालू आहेत. ही वॉशिंग मशीन नाहीये. आता राजकीय खेळी जर खेळायच्या असतील तर काही गोष्टी प्रत्येक पक्षाला कराव्याच लागतात. मात्र आता कळीचा मुद्दा असा आहे मित्रांनो की भारतीय जनता पक्षासोबत समेट घडवायची आहे, भारतीय जनता पक्षाच्या परत एकदा जवळ जायचं आहे आणि यासाठी उबाठा गटाचा जोरदार प्रयत्न सुरू झालेला आहे, तो केवळ आणि केवळ aaditya thackeray यांना disha केसमधून वाचवण्यासाठी. ही यांची आता शेवटची तडफड चालू आहे बरं का. यांनी सगळं करून बघितलं, आपल्या आईला घेऊन aaditya thackeray दिल्लीला जाऊन अमित शहांना सुद्धा भेटून आले. नरेंद्र मोदी यांच्यासोबत 20 मिनिटं उभा ठाले, म्हणजे uddhav thackeray कोमटरावांनी 20 मिनिट एकांतामध्ये चर्चा केलेली आहे जेव्हा हे दिल्लीला गेलेले होते. काय चर्चा केली असेल तेव्हा? बरं, ती चर्चा झाल्यानंतर परत जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा परत नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करायला सुरुवात केली, अमित शहांवर टीका करायला सुरुवात केली. DEVENDRA FADANVIS मुख्यमंत्री झाले, लगेच हे बाप लेक लगेच गुलदस्ता घेऊन पुष्पगुच्छ घेऊन तिकडे. एक तर तू राहशील नाही तर मी राहशील म्हणण्याची भाषा कुठे गेली, कुठे गेली? आता आलं ना सगळं समोर, काळ काल आलेला आहे, दरवाजावर येऊन ठेपलाय मातोश्रीच्या, सॉरी अम्मीजानच्या, अम्मीजान नावाच्या बंगल्याच्या उंबरठ्यावर आता आला आहे काळ आणि त्याच्यामुळे सटपटलेला आहे आदूबाळ. मित्रांनो, 5 फेब्रुवारीला disha salian केसचा खटला सुनावणीला येणार आहे. 12 दिवसांचाच फक्त वेळ दिला होता न्यायमूर्ती आलोक आराध्ये आणि भारती डांगरे यांनी. आता यामध्ये एक महत्वाचा पॉइंट आहे, तो नेमका काय आहे ते आपण आधी लक्षात घेऊया. 8 जूनला disha salianचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे, हत्या झालेली आहे, तिच्यावर बलात्कार झालेला. अनेक जण असं बोललेले होते की तिला निर्वस्त्र करून खाली फेकून देण्यात आलं होतं तिच्या घराच्या बाल्कनीतून. mumbai पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा त्यांनी त्यांच्या FIR म्हणजे फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की तिच्या अंगावर कपडे होते, ती निर्वस्त्र नव्हती. दुसरीकडे एका ठिकाणी नोंद अशी आहे की तिच्या अंगावर कपडे नव्हते. हे कुठं? तर जिथे तिचा पोस्टमार्टम करण्यात आला त्या कूपर हॉस्पिटलमध्ये. कूपर हॉस्पिटलमध्ये हिचा विसारा का केला गेला नाही तेव्हा? हिच्या पोस्टमार्टमचे रिपोर्ट का गायब करण्यात आले? कूपर हॉस्पिटलचाच एक कर्मचारी उघडपणे येऊन समोर बोललेला होता की यामध्ये खूप मोठा घोळ आहे साहेब. ती व्यक्ती सुद्धा आज गायब झालेली आहे. कुठे गेली ती व्यक्ती? विकत घेण्यात आली का संपवण्यात आलंय? तपास करावा लागेल या गोष्टींचा आणि या गोष्टींचा तपास या खटल्याच्या निमित्ताने होणार आहे. या सगळ्या गोष्टी एक एक करून पुढे येत जाणार आहे. आदित्य ठाकरे यांनी बोललेलं खोटं हे पथ्यावर पडणार आहे ॲडव्होकेट निलेश ओझा आणि त्यांच्या टीमसाठी की मी 8 जूनला माझ्या आजोबांच्याकडे होतो हॉस्पिटलमध्ये आणि त्यांचं निधन झालेलं होतं तेव्हा. खरं तर ते 14 तारखेला झालेलं होतं. असो, आता या खटल्याबद्दलचे बाकीचे डिटेल्स तर आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलेच आहेत. मात्र आता ही उबाठाची जी शेवटची धडपड चालू झालेली आहे आपल्या लेकराला वाचवण्यासाठी, आपल्या पोराला वाचवण्यासाठी, ही शेवटची धडपड आणि आता कुठेतरी असं वाटायला लागलं मित्रांनो की ही लढाई सुद्धा आता निर्णायक वळणावर आलेली आहे आणि आता ही अटीतटीची झालेली आहे आणि ही लढाई आता शेवटची लढाई आहे. यामध्ये जो निकाल लागेल तोच आता इथून पुढे कायम असणार. मग एकतर आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप सिद्ध होऊन त्यांचा खोकला तपासण्यासाठी आर्थर रोडला पाठवलं जाईल किंवा आदित्य ठाकरे यांना पुराव्यांअभावी सोडलं जाईल. आता पुराव्यांअभावी सोडलं जाईल यामध्ये सुद्धा खूप गोष्टी आहेत. कशा? तर आदित्य ठाकरे त्यावेळी त्या क्षणी तिथे उपस्थित होते, त्यांच्या देखरेखीखाली किंवा त्यांच्या आदेशानुसार हे सगळं घडलेलं आहे. हे सिद्ध करणं तेही कोर्टामध्ये प्रचंड अवघड काम आहे. खूप मोठी टास्क आहे. फक्त आदित्य ठाकरे यांची गाडी त्या परिसरामध्ये होती इतकाच पुरावा काफी नाही आहे, इतकाच पुरावा पुरेसा नाहीये त्यांच्यावर कन्व्हिक्शन होण्यासाठी. तर यामध्ये आणखी काही गोष्टी आहेत ज्या समोर याव्या लागतील, जसं की रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरेचं कनेक्शन, सूरज पांचोली आणि आदित्य ठाकरेचं कनेक्शन, सूरज पांचोली आणि दिशाचं कनेक्शन, रोहन रॉय आणि दिशाचं कनेक्शन, रोहन रॉय आणि आदित्यचं कनेक्शन, disha आणि रिया चक्रवर्तीचं कनेक्शन, disha सुशांतचं कनेक्शन, सुशांतची हत्या, सुशांतच्या हत्येचं सगळं जे काही आहे ते रियाला माहीत आहे आणि रियाचे संबंध आदित्यपाशी आहे. यांचे जर CDR काढले ना भारी, लय काय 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 बाहेर पडेल, खूप काय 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 बाहेर पडेल. आणि हे आता एक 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 बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि हे पिता पुत्र आता दे माय धरणी ठाय करत हिंडत आहे. यांच्या पायाखालची वाळू इतकी गरम झाली आहे भावानो, झोपा लागत नाहीये त्यांना. यांचा अम्मीजान बंगला जो आहे ती आता म्हणजे अस्वस्थ वास्तू झालेली आहे सध्या. कारण 5 तारखेला जी सुनावणी सुरू होणार आहे त्यामध्ये नाव तर आता मोठ्या प्रमाणावर येणार. चहा बिस्किट पत्रकार सध्या ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवत नाहीये. पैसे पोहोचवले हो, ते कशाला देतील बिचारे? ते स्वतःचं दुकान कशाला स्वतःच्या हातानं बंद करून घेतील ना? आमच्यासारखे विश्लेषक आहेत जे प्रामाणिकपणे जे सत्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतात, त्यावरही अनेक जण शंका घेतात. असो, हरकत नाही, आमच्यापर्यंत जी सत्य माहिती पोहोचते तीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आता मूळ मुद्दा यामध्ये असा आहे की दिशाला न्याय मिळणार आहे का? अनेकांची इच्छा अशी आहे की दिशाला न्याय मिळालाच पाहिजे, सुशांतला न्याय मिळालाच पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की आपल्या देशामध्ये नेत्यांना काहीच होत नाही. असं कसं होत नाही? <laughs> होतं की. लालू प्रसाद यादव गेले होते ना तुरुंगात, फोडली ना खडी, सारा घोटाळा आठवून बघा. sanjay raut गेलेच होते ना 101 दिवसांसाठी, अनिल देशमुख गेलेच होते ना 1.5 वर्षासाठी, छगन भुजबळ पाठवलंच होतं ना, गेलंच होतं ना, 2 वर्ष होतेही, त्यातले 6 महिने त्यांनी हॉस्पिटलमध्ये काढले, छातीत कळी होती, तो भाग वेगळा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम आदमी पक्षाचे मनीष सिसोदिया 2-3 वर्ष आत राहून आले, संजय सिंग आतमध्ये. अरे सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल तिहार तुरुंग बघून आले ना. असून काय पुरावा पाहिजे की नेत्यांना शिक्षा होत नाही किंवा नेत्यांना तुरुंगात पाठवलं जात नाही? अरे एक दिवस जरी पाठवलं ना, एक दिवस जरी, तरी लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास आणखी वाढेल. राहुल गांधी यांना सुद्धा न्यायालयाने 6 वर्षांसाठी निलंबित केलेलं होतं खासदारकीवरून. गेल्याच वर्षीचं प्रकरण आहे ना साहेब, सब मोदी चोर हे बोलला होता ना तो लबाड. तेव्हा हा जो आपल्याकडे एक विचार पसरलेला आहे की नेत्यांना काही होत नाही किंवा यांच्यावर काही कारवाई होत आहे ना कारवाई, उदाहरणं आहेत ना आपल्याकडे. आता तुम्ही विचार करा, जर मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीला तिहार तुरुंगामध्ये जर पाठवलं जातं तर एका साध्या आमदाराला नाही पाठवलं जाणार का? एका साध्या आमदारावर कारवाई करण्यासाठी काय अवघड आहे? होऊ शकतं, क्वाईट पॉसिबल भाई, होऊ शकतं, हे होऊ शकतं. आपला न्यायव्यवस्थेवर विश्वास असला पाहिजे. आणि आमच्या सगळ्या शुभेच्छा निलेश ओझा आणि त्यांच्या वकिलांची जी टीम आहे त्यांच्यासोबत नक्कीच आहेत. आमच्यासारखे अनेक जण आहेत ज्यांच्या शुभेच्छा आणि ज्यांचा पाठिंबा, ज्यांचं समर्थन निलेश ओझा यांच्यासारख्या प्रामाणिक वकिलांसोबत आहे.
अर्थातच ते तुमचंही आहे, तुमचंही पाठबळ आहे, तुमचंही समर्थन आहेच आणि कदाचित याच समर्थनामुळे लोकांच्या याच जनभावनेचा आधार घेत, या गोष्टीचा आदर करत मुंबई उच्च न्यायालयाने या खटल्याची सुनावणी जलद गतीने करायला सुरुवात केलेली आहे. तितक्याच दुप्पट वेगाने आपल्या लेकराला वाचवण्यासाठी उबाठाची आता धडपड चालू झालेली आहे. मात्र DEVENDRA FADANVIS यांच्याकडे जाऊन काहीही होणार नाही, अमित शहा यांच्याकडे जायला यांच्याकडे तोंड नाही आणि नरेंद्र मोदी यांच्यासमोर जाऊन कसं सांगायचं हो माझ्या पोरानं बलात्कार केला म्हणून. आता तो केलाय नाही केलाय हा भाग आता कोर्टात ठरेल, आम्ही काय ॲलिगेशन लावत नाहीये. मात्र त्या दृष्टिकोनातून आरोपी म्हणून तर यांच्यावर आहे ना खटला चालू, याचिकेमध्ये तसं नाव आहे ना यांचं आरोपी म्हणून. एक वेळ जर तुम्ही मर्डर केला ना मित्रांनो, किंवा तुमच्या हातून एखाद्याची हत्या झाली तर कदाचित मित्र सुद्धा मदतीला येतील कोर्टामध्ये की यार नाही, त्याच्या हातून चुकून झालेलं आहे, सेल्फ डिफेन्समध्ये झालेलं असू शकतं, आपण याला साथ देऊ. पण जर तुम्ही एखाद्या महिलेचा विनयभंग केला, तिचं चारित्र्य हनन केलं किंवा तिच्यावर अतिप्रसंग केला, कोणी येत नसतं समोर, नाही येऊच शकत नाही आणि कोणी येऊ पण नाही बॉस, येऊच नाही कोणी. अशा प्रकरणांमध्ये कोणीच कोणाला पाठीशी घालण्याची काहीच गरज नाही आहे. मातृदेवो भव म्हणतो आपण, आपल्याकडे मातृसत्ताक पद्धती पहिल्यापासून चालत आलेली आहे. स्त्रीला आपल्याकडे खूप सर्वोच्च स्थान देण्यात आलेलं आहे. नवदुर्गा म्हणतो आपण, त्या नवदुर्गांची आपण पूजा करतो, कुमारिकेंची आपण पूजा करतो, कन्यापूजन म्हणतो आपण त्याला. लहान लहान मुलींना आपण आपल्या हाताने घास भरवतो, त्यांच्या पाया पडतो, त्यांचे आशीर्वाद घेतो त्या कुमारिकांचे. इतकं महत्व आहे त्या मुलीला, त्या महिलेला, त्या स्त्री शक्तीला. आणि तिची अशी तुम्ही हत्या करता घृणास्पद पद्धतीनं, कसं सोडायचं, कसं माफ करायचं, याचा विचार ज्यानं हे कृत्य केलेलं आहे त्यानं सुद्धा करायला पाहिजे आणि त्याचं समर्थन करणाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तुर्तास इतकंच मित्रांनो. बाकी या बाबतीतले आणखी काही अपडेट्स आले तर ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. कुमार विश्वास नावाचे एक कवी आहेत, ते खूप सुंदर वाक्य बोललेले आहे. नुसतंच घराचं नाव रामायण ठेवून काही होत नाही. रामायण महाभारताचे पाठ किंवा रामायण महाभारताच्या कथा आपल्या पोरांना ऐकवा, आपल्या पुढच्या पिढीला त्या सांगा. नाहीतर घराचं नाव असेल रामायण, मात्र एखादा रावण तुमच्या घरातली सीता उचलून घेऊन जाईल.
हे होऊ देऊ नका. म्हणूनच आपण आपला धर्म, आपले शास्त्र, आपले संस्कार, आपली नीती, संस्कृती आपणच टिकवली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला दिली पाहिजे. म्हणूनच हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल आम्ही तुमच्या सेवेत सादर केलेलं आहे. वेळोवेळी त्यावरचे व्हिडिओ सुद्धा अधूनमधून बघत चला. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. Maha Prapanch आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत जातील. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आता इथून पुढे आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी ज्या अर्थार्जनाच्या योजना आणायच्या आहेत, जे उपक्रम राबवायचे आहे, उन्मत्त विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्येष्ठांसाठी आहेत, वरिष्ठ नागरिकांसाठी आहे, गोमातेसाठी काही उपक्रम आपण राबवत आहोत. आपण धर्माचं काम करणार आहोत, आपण या देशासाठी, या राज्यासाठी, या मातीसाठी काम करणार आहोत. तेव्हा एक मोठी यंत्रणा आपल्याला उभारायची आहे. म्हणूनच आपण प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुद्धा सुरू करणार आहोत. त्याचे डिटेल्स आपण लवकरच तुमच्यासोबत शेअर करू. मात्र हे सगळं करण्यासाठी आपल्याकडे आर्थिक पाठबळ असणं सुद्धा गरजेचं आहे. सध्या कुठलंही सरकार किंवा कुठलीही प्रशासन व्यवस्था, शासन व्यवस्था आपल्याला मदत करत नाही. आपल्याला त्यांच्या मदतीवर जगायचं सुद्धा नाही. आपण आपलं जनरेट करूया सगळं, हा विचार आहे आमचा. बघा तुम्हाला पटतोय का? पटत असेल तर मग Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. लवकरच तुम्हाला सदस्य नोंदणीचं एक पत्र प्रपंच परिवाराकडून प्राप्त होणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.